वसईत प्रियकराने प्रेयसीची भररस्त्यात निर्घृणपणे हत्या केल्याची घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे सर्वांसमोर तरुणाकडून तरुणीवर हल्ला केला जात असताना कुणीही पुढे गेलं नाही. तरुणाच्या हातात लोखंडी पान होतं. त्याने तरुणीच्या डोक्यावर वार केले. घावभरमी बसल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत पडलेल्या तरुणीशी तो बोलत होता. त्यानंतर पुन्हा एकदा त्याने लोखंडी पान तिच्या डोक्यावर मारलं. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडिया व्हायरल झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वसई पूर्व चिंचपाडा परिसरात रोहित यादव नावाच्या तरुणाने आरती यादव हिची हत्या केली. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. तरुणी रस्त्याने जात असताना मागून येत तरुणाने तिच्या डोक्यावर वार केले. यानंतर खाली पडलेल्या तरुणीच्या डोक्यावर जोरजोरात वार केले. तरुणाला काहींनी अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात यश आले नाही. तोपर्यंत ती गतप्राण झाली होती. तरुणीच्या डोक्यात लोखंडी पानाने वार करताच तरुणी खाली पडली. यावेळी तिने स्वतःला वाचवण्यासाठी धडपड केली, मात्र तरुणाने लागोपाठ तिच्या डोक्यावर वार केले. शेवटी रक्ताच्या थारोळ्यातच ती गतप्राण झाली. यानंतर तरुण तिच्या शेजारी बसून तिला तू असं का केलंस असं विचारत होता. सतत हा प्रश्न विचारल्यानंतर पुन्हा एकदा त्याने तिच्या डोक्यावर वार केले. तरुणीच्या हत्येने परिसरात खळबळ उडाली असून घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. आरोपीने कोणत्या कारणाने तिची हत्या केली याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास केला जात आहे.